महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये राहून जी आपली महाराष्ट्राची आन बान शान छत्रपती शिवाजी महाराज आहेत, यांच्या जयंतीला ज्या प्रकारे दारू चालू दारूची दुकानं चालू राहतात, बिअर बार चालू राहतात, कत्तलखाने चालू राहतात, ही सगळ्यात मोठी व्यथा आहे. कारण कसं की बाकीच्या महापुरुषांच्या जयंती राहिल्या, दुसरे काही सण राहिले तर त्यावेळेला बरोबर महाराष्ट्र सरकार ही दारूची दुकाने बंद करतात. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे की महाराजांसाठी या सरकारने या प्रकारचं पाऊल न उचलणे ही सगळ्यात मोठी खंत आहे. आणि मला आशा आहे की महाराष्ट्र सरकार आमची ही मागणी पूर्णतः मान्य करतील. आपल्या नागपूरचे महाराज श्री मुधोजी भोसले यांनी स्वतःहून आम्हाला भेट दिली. त्यांच्याकडून आम्हाला पॉझिटिव्हली म्हणजे पॉझिटिव्हली विचार सांगितले त्यांनी आम्हाला की बुवा जर का असं नाही झालं तर आपण मुख्यमंत्र्यांना आणि जे गव्हर्नर आहेत आपल्या महाराष्ट्राचे त्यांना आपण निवेदन देऊ आणि कंटिन्युअसली फॉलोअप करून आपण म्हणजे हा जो एकोणीस तारीख फेब्रुवारी ही जी तारीख आहे ही नेहमी करता ड्राय डे म्हणून आपण याला मान्यता प्राप्त करून देऊ. म्हणून नाही, उपोषण तर कंटिन्यू चालू नाही राहणार, पण आम्ही या गोष्टीसाठी समोर अजून पाऊल उचलू. पाऊल स्वरूपाचं म्हणजे पहिले आम्ही आता प्रोसिजरनी प्रोसिजरनी जे कायद्यामध्ये बसतं त्या कायद्यानुसार आम्ही समोर एक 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 पाऊल पुढे उचलू. दुसरी जागृती मोहीम झाला, त्याच्यानंतर पेपर्समध्ये वगैरे ऍड देणं, पॅम्पलेट्स वाटणं, त्याच्यानंतर निवेदन वगैरे देणं, अशा प्रकारे आम्ही सरकारवर एक प्रकारे प्रेशर आणून या गोष्टी आम्ही मान्य करून घेऊ. आमच्या या संघटनांना भरपूर भरपूर संघटना आहे, आपल्या पाठिंबा दिलेला आहे. जसं आम आदमी पार्टी मला स्वइच्छेने सपोर्ट करत आहे. त्याच्यानंतर सकल मराठा परिवार जो आहे त्यांनी सुद्धा आम्हाला सपोर्ट केला आहे. त्यानंतर मुधोजी भोसले आले होते महाराज, त्यांनी पण आम्हाला सपोर्ट केला आहे. त्याच्यानंतर अतिरिक्त जे जनसामान्य लोक आहेत त्यांच्याकडून आम्हाला भरपूर सपोर्ट मिळाला आहे. असताना भरपूर लोकांनी भेटी दिल्या तशा पाहिल्या तर कोणी राजनीती राजनीतीमधले आहे, कोणी व्यावसायिक आहे, अशा लोकांनी दिल्या भेटी आम्हाला. प्रशास पोलीस प्रशासनाकडून आम्हाला भरपूर भरपूर मदत मिळाली आहे. स्पेशली कोतवाली पोलीस स्टेशनमधून पी I sir आहे, त्यांनी आम्हाला परमिशन दिली. त्याच्यानंतर तिथले जे कर्मचारी वर्ग आहे त्यांनी सुद्धा आम्हाला भरपूर योग्य प्रकारे सपोर्ट केला आहे. कोतवाली पोलीस स्टेशनचे स्पेशली धन्यवाद आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव जयंतीनिमित्त आम्ही जे लाक्षणिक हे करत आहे, उपोषणावर बसलेलं आहे. तर त्याच्या आमचं असं एक इच्छा आहे की बा जे दारूचे दुकानं आहे, जे कत्तलखाना वगैरे आहे, हे सगळं बंद झालं पाहिजे. कारण हे जसं गुजरातमध्ये बंद आहे, गडचिरोलीमध्ये बंद आहे आणि वर्धेमध्ये आहे, तर आपल्या महाराष्ट्रात सुद्धा हे बंद राहायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आणि आमचं उपोषण आम्ही त्यासाठीच करून राहिलोय की दर एकोणीस फेब्रुवारीला दरवेळेस ह्या गोष्टी बंद राहायला पाहिजे, कत्तलखाने, दारूचे दुकाने या प्रकार.
जय हिंद. मी सुषमा कांबळे, आम आदमी पार्टीचे नागपूर महिला अध्यक्ष आहे आणि आम्ही जे अहिरराव साहेबांच्या समर्थनाला आलेलो आहोत. ज्या प्रकारे आज ही जी जयंती आहे, शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णव जयंती आपण सेलिब्रेट करतोय उत्साहाने. तसं पाहिलं तर ते आपल्या आराध्य दैवत आहे, महाराष्ट्राच्या रयतेसाठी काम केलेलं आहे. पण अशा क्षणी आपण मोठ्या मोठ्या महापुरुषांची जयंती जेव्हा सेलिब्रेट करतो, त्या कत्तलखाने, दारूची दुकाने ज्या बंद असतात, तर शिवाजी महाराजांच्या जयंतीला का नाही? या उद्देशाने आपल्या अहिरराव साहेबांनी यांनी जे पाऊल उचललेलं आहे त्यासाठी आमचं समर्थन आहे. आणि नक्कीच म्हणजे जसं दोन ऑक्टोबर म्हटलं किंवा चौदा चौदा एप्रिल असे आणि आणखी महापुरुषांच्या ज्या वेळेला जेव्हा बंद असतात दुकाने आणि किंवा अशा प्रकारे, तर डेफिनेटली आपल्या समाजामध्ये मराठी म्हणजे शिवाजी महाराजांचं जेवढं आपण स्मरण करतो, तेवढं मान सन्मान देतो, तर आपल्याला ही एवढी गोष्ट त्यागता आली पाहिजे. तर आमचं महाराष्ट्र गव्हर्नमेंटला ही रिक्वेस्ट आहे की एकोणीस फेब्रुवारीला यानंतर येणाऱ्या एकोणीस फेब्रुवारी पासून म्हणजे पुढे तरी म्हणजे बंद राहायलाच पाहिजे अशी विनंती. बघा, आता जसं अहिरराव साहेबांनी ज्या पद्धतीने सामाजिक कार्यकर्ता आहेत आणि यांच्या समर्थनाला आम्ही आलेलो आहोत, जर पुढे नेसेसरी जर अशा प्रकारे आणखी आज तर बंद झालेलं आहे आजच्यासाठी, पण पुढे चालून जर का हो आणि पुढे चालून जर असं होईल आहे तर आपण एक आणखी पूर्ण उपोषण घेऊ शकतो किंवा आपण एक आंदोलन पण घेऊ शकतो या संबंधित.
शिवाजी महाराज की जय. एकोणीस फेब्रुवारी शिवाजी जयंतीच्या दिवशी कत्तलखाने बंद झालेच पाहिजे, दारूबंदी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. एकोणीस फेब्रुवारीला दारूबंदी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. शिवाजी जयंतीच्या जन्मोत्सवादिनी कत्तलखाने बंद झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय भवानी, जय भवानी, शिवाजी महाराजांच्या जय असो,
जय असो, जय असो, जय शिवाजी, जय शिवाजी, जय असो, जय असो.
कत्तलखाने
बंद करा,
बंद करा, बंद करा,
कत्तलखाने बंद करा,
बंद करा, बंद
दारूचे दुकाने बंद करा,
बंद करा, बंद करा,
दारूचे दुकाने बंद करा,
बंद करा, बंद करा.
दारूचे दुकाने बंद करा.